मग एकटा माणूस जास्ती कमी होई जाता म्हणा माणूस मी काय करतो दादा, हात मजुरी सता मग कोणी नाही आमनं.
पिंपळनेर शहरात एका घराला आग लागून हजारो रुपयांचे संसारोपयोगी साहित्य जळून खाक. पिंपळनेर येथील मालुसरे सोसायटीमध्ये राहणार पंडित डोंगरे भवरे वय 52 यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून सुमारे 40 ते 50 हजार रुपयांचे नुकसान. येथील पोलीस स्टेशनजवळील मालुसरे सोसायटीमध्ये राहणार पंडित डोंगर भवरे वय 52 हे हातमजूर करून आपला उदरनिर्वाह भागवतात. त्यांच्यासह पत्नी अक्काबाई भवरे, मुलगा सागर भवरे, मुलगी सविता भवरे, भुरेबाई भवरे, सून रंजना भवरे, नातू आयुष्य भवरे असा परिवार राहतो. ते सर्व हातमजुरी करून आपला उदरनिर्वाह भागवतात. यांच्या घराला दिनांक 8 डिसेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे घरात अचानक आग लागली. सायंकाळी ते 5 वाजेच्या सुमारास कामावरून घरी परतल्यानंतर त्यांना घरातून धूर निघताना दिसला. त्यांनी घर उघडून पाहिले असता घरातील संसारोपयोगी वस्तू जळत होत्या. त्यांनी पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांचे टीव्ही, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, मोबाईल, घरोपयोगी साहित्यासह 5200 रुपये रोख रक्कम जळून खाक झाली आहे. या आगीत सुमारे 40 ते 50 हजार रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
काय दादा, घरी पण कोणी नाही होता, एकटा माणूस पाणी टाकायला म्हणा, तो पाणी मागती दरवाजा उघडणार डायरेक्ट मजार पाटी लिसनी होणार, लगेच पाटी थै दिली त्यांना, लगेच पहिली खिडकी पाडी, खिडकी पाडी सनी तो लगेच पाणी टाक्यान टीव्हीवर पाणी टाकायला म्हणा दादा तो.
नाही ते मी लटकी जातो त्यामुळं.
मग एकटा माणूस जास्ती कमी होई जाता म्हणा माणूस मी काय करतो दादा, हात मजुरी सता मग कोणी नाही आमनं मागं पुढे साचून साचून काय नुकसान होई की दादा, कागदपत्र बी भटक गए, जे बापना रेशन कार्ड ना ते बी
घरामध्ये काय काय नुकसान झालेलं आहे तुमच्या?
मोबाईल त्या
वय काय करत ना.
पंडित डोंगर भवरे.
हं.
ते नंतर मग मी गरमा घुसलो तर पुरा दूर ना घुसकाय या मग गरमा बाहेर निघणं, मग लगेच पाणी टाकलं म्हणून विचार कर तर बरं देवाने बुद्धी दिलं, कटावर बंद कर, नंतर पाणी मारा. अशी जाळ चालेल एकदम जोरमा.
जास्ती कमी होई जाता दादा, मला काय फरक पडतं,
नाही, कसं काय माहिती पडलं तुम्हाला सुरुवातीला? सुरुवातीला कसं माहिती पडलं?
ते मी बाहेर उभा होतो, मला वाटणार दूर कसा निघाला, दरवाजा बंद करणं या फळीत नाही असं वाटतं, दूर दूर निघे बाहेर, मग तो चमका पळून आता मी
हं.
कोणी पण घरी नाही दादा, काय
अशी
केव्हा घडलं ते?
करायचं, गरीबनी गोष्ट.
आई 5 वाजता मग मी दखत आले आणि ते का 4 4:30 ना दरम्यान, मग 4:45 ना दरम्यान मग होईना ते अशी घटना.
असं आहे का? काय नाव आपलं?
पंडित डोंगर भवरे,
आहे इथं इला का कोणतं?
आपलं मालुसरे सोसायटी.
हं.
हां.
यावेळी त्यांना संभाजी अहिराव, विष्णू पवार, बंटी पहिलवान, निलेश याईस, भूपेश बळसाणे आदींनी मदत केली. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.